से करेंगे सबका स्वागत.
हॅलो गाईज, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तर परत एकदा मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आताही ना मी जाणार आहे गावी. माझं असं काही ठरवून नव्हतं, ऑन the स्पॉटला निघाले मी. आणि आता एवढं उशीर झाला की अक्षरशः गाडी तिथे येऊन थांबली आहे आणि मी इथंच आहे आणखी घरी, कारण मला घरीच उशीर झाला आहे. आणि आता आहे ना मी जेवण करत होते आणि जेवण करता करता मी काय झालं, उशीर झाल्यामुळे मला कॉल आला, म्हणून मग मी लगेच तशीच खाता खाता उठले जेवणाच्या ताटावरून. आणि मग आता म्हणते ना घ्यायला पाठवले अक्षयला, तर अक्षय घ्यायला गेलाय. आणि मी बघा एवढ्या गडबडीत सुद्धा पार्सल आणि ते घेतलंय मी, कारण मी जेवणच केलेलं नव्हतं थोडंसं आणि नाही खाल्लं तर मला पण सकाळी एनर्जी नाही राहणार उचललं सुद्धा, कारण दिवसभर जॉबला गेलेली मला एवढी भूक लागली होती ना. आणि नेमकं असं झालं की जेवायला घेतलं आणि कॉल आला मला ड्रायव्हर साल्याचा. ओके, तर चला बघूया.
Foreign degree, मोठे dinars, I get dirty money, super fast, direct, करता नहीं care. I'm a motherfucking millionaire. City made, fat cigars, pull up like a sheikh, chauffeured cars, dealers.
तुम्ही बघू शकता मी आता बसमध्ये बसले आणि सकाळचा व्ह्यू दाखवते मी. तर तुम्ही आता बघू शकता मी बीडला पोहोचले आणि पोहोचल्याच्या नंतर आता मला घरचे घ्यायला येते. तर मग घरचे घ्यायला आल्याच्या नंतर मी तुम्हाला तिथून पुढचा व्ह्यू दाखवते. तर चला, हे बघा मी आमच्या गावात आले आणि बसले म्हाताऱ्यांसोबत गप्पा. आम्ही आता व्हिडिओ काढायला होतो. तर ऊन आहे हो लई मस्त. आत्ता झोपायचं होतं मला रात्री, फार एवढी हे झाली आहे आणि एवढी परेशानी होऊन रात्री झोप नसताना पण आता व्हिडिओ काढायला आले मला, कारण मला असं झालं की तिथं लवकर उठण्यामुळं झोपच येत नाही. तुम्ही बघू शकता आता ही अप्सर आहे ना संध्याकाळच्या 8 वाजता गाडी शिकते. माझा ना मगाशी थोडासा ब्लॉग घ्यायचा राहिला होता. नंतर आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि जेवण करून झाल्याच्या नंतर ह्या मॅडम बघा तुम्ही संध्याकाळी 8 वाजता गाडी शिकताय. चला बघूया.
गाडी खाली का काय मला कळून गेली. कोणत्या अँगलने गाडी करते?
वो तो अच्छा हुआ कि आप बीच में आ गए, वरना एक कान के नीचे मारता तो बत्तीसी हाथ में आ जाती।
क्लिअर की क्लिअर असं कर, हे कर कॅमेऱ्याला. धुळी नका येऊन घेते. केला का सुरू? तर आमचे जेवण वगैरे झालेत आणि आता आहे ना आम्ही शेकोटी तापत होतो. नाही, माझा उद्याचा दिवस कसा असणार मी तुम्हाला सांगते, कारण मी व्हिडिओ सुरू करून ए शांत बस.
नाइस.
मी व्हिडिओ सुरू करून कालचा दिवस म्हणजे काल सुरू केला होता काल बसतानी, आणि आजचा माझा दिवस गेलाय. आज माझा नीच प्रवृत्ती.
हाय गाईस, हे तर आता हसतात, व्हिडिओ करत नाहीये, मीच करते व्हिडिओ. Bye bye.
तुम्ही बघू शकता आता आहे ना आम्ही बोरं काढतो झाडाचे, बोरं वगैरे काढून झाले, बोराचा आनंद घेतला. आणि मी आहे ना डायरेक्टली माझं लागलेले, कारण माझं एक थोडंसं सरप्राईज होतं, ते प्लॅन केलेलं आम्ही, तर ते घ्यायला गेलो होतो आम्ही. तर चला, हे बघा मी माझ्या फॅमिलीसोबत आहे ना खरेदी करायला जाते. तर तुम्ही बघू शकता हे आमचं माजलगाव आहे आणि मी आहे ना पुण्यावरून खरेदी करण्यासाठी स्पेशल माजलगावला आले होते आणि दोन्ही पण काम होतील म्हटलं माझं. पण नंतर आम्ही तिथे गेल्याच्या नंतर मला असं समजलं की ते आम्हाला जिथं जायचं होतं खरेदी करायला ते दुकानच बंद होतं. मग आहे ना आम्ही दुसऱ्या दुकानावरती गेलो, तिथं खरेदी वगैरे केली, बिल वगैरे पे केलं आणि बिल पे केल्याच्या नंतर आम्ही डायरेक्ट निघालो गावात. हे बघू शकता तुम्ही माझं छोटंसं गिफ्ट, हे मी स्वतः घेतलेलं आहे बरं का. तुम्ही बघू शकता मी गावाकडे गेले आणि गावाकडे गेल्याच्यानंतर मी गेले हॉस्पिटलला, कारण माझी तब्येत ना बरोबर नव्हती. मग मी म्हटलं मला पण हॉस्पिटलला जायचं होतं तसंही, आणि मग मम्मीला पण दाखवायचं होतं. तर मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो आणि औषध गोळ्या घेतल्या. ओके, तर आता आहे ना आम्ही ना घरून निघालो आणि आता म्हणजे गाडीमध्ये पण दुसऱ्या गाडीमध्ये आमचा थोडासा एक प्रॉब्लेम झाला होता थोडासा सीटचा, तर आम्हाला ना पुढे बुक केलं आम्ही दुसऱ्या गाडीचं तिकीट आणि याच्यामध्ये ना आम्ही याच्यामध्ये जाऊन आता नंतर दुसऱ्या गाडी शिफ्ट होणार आहे. तर मग काय करायचं आता, म्हणून आम्ही या गाडीमध्ये बसलो होतो. तर आता इथून उतरून ना दुसऱ्या गाडी शिफ्ट व्हायचे आणि तिथे शिफ्ट झाल्याच्या नंतर मग आम्ही तिथून डायरेक्ट आमचा प्रवास करणार.
काय खायचंय का?
हे बघा माझ्या पाठीमागं असते काही असेच भूक लागली. तर आता आहे ना आम्ही उतरलो होतो आणि उतरल्याच्या नंतर आता आम्हाला इथून वेगळी गाडी येणार, त्या गाडीमध्ये आम्ही बसणार आणि नंतर मग आमचा पूर्ण प्रवास तिथून असणार. तुम्हाला दाखवतो. आता काय करतोय आम्ही, आता शेकोट घेतो आणि बॉटल काका बघताय. तर आता आहे ना पुढचा प्रवास आमचा पूर्ण त्याच्यामध्ये असणार आहे आणि आपण थोडी शेकोटी घेतो आणि निवांत जातो. तुम्हाला मी थोडंसं दाखवते. तुम्ही बघू शकता आम्ही ना आता पोहोचलोत आणि आम्ही रिक्षा केली आहे, कारण आम्हाला घ्यायला जे येणार होते ते व्यवस्थित अगदी कामात बिझी झाले, म्हणून मग आम्ही काय केलं डायरेक्टली रिक्षा केली आणि घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आमचा ते प्रॉब्लेम झाला होता ते तुम्हाला मी दाखवते.
वाह क्या सीन है।
बघू शकता आता आम्ही लॉक तोडले, शेवटी आम्हाला लॉक तोडायला लागलो कारण चावीच नव्हती आमच्याकडं. कारण चावी होती पण माझ्या सिस्टरकडे गेली चावी दुसरी आणि तिला वाटलं की माझ्यासोबत एक चावी आहे. तर मग आता विषय असा झाला की मला रात्री पण माझी एवढी परेशानी झाली, मला सकाळी आता पहाटे येताना वॉमिटिंग पण झालं, थोडं येताना थोडं खाल्लं होतं मी रात्री 11 11:30च्या दरम्यान.
आणि त्याच्यामुळे मला सकाळी आता आल्यानंतर एवढं वॉमिटिंग झालं आणि अजिबात मला असं मूड नाही की आज परत जॉबवर जावं म्हणून. तर मी आता काय करणार आहे, आवरते मी, फ्रेश होणार आता, म्हणजे आता तर सध्या झोपणार आहे मी आणि नंतर आवरणार, फ्रेश होणार आणि तिथून पुढे जर वाटलं तर मी दुसरा ब्लॉग घेणार आहे. तर आता मी ब्लॉगचा एंड करते. Bye bye.
लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाए।